नमस्कार, माझे नाव रुद्र विजय घाटे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणे आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. या पुस्तकाचे लेखक आहे सुभा भोसले. या पुस्तकाची मूल्य आहे 20 रुपये. या पुस्तकाच्या पृष्ठभागावरती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा फोटो आहे. या पुस्तकाच्या मूल्य पृष्ठभागावरती अमोल प्रकाशने यांची लोकप्रिय प्रकाशने आहेत, जसे की छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, इंदिरा प्रियदर्शिनी, लालबहादूर शास्त्री, राजीव गांधी, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, विनोबा भावे, रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, राजे शाहू महाराजांची पुस्तके आहेत. या पुस्तकाचे परिचय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. देशसेवा हेच माझे ध्येय, देशसेवा हीच माझी महत्त्वाकांक्षा. माझ्या आयुष्यात जर कोणते एकमेव ध्येय असेल तर ती भारत मातेची उदंड सेवा हेच आहे, असे भावपूर्ण उद्गार काढणारे भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा जन्म 3 डिसेंबर 1884 रोजी बिहारमधील जेराई या खेड्यातील यांचा जन्म झाला. धन्यवाद.